आपल्या हिंदुस्थानमधून सोन्याचा धूर निघत होता हजारो वर्षापूर्वी, परंतु हिंदुस्थान लुटण्याचं काम जर केलं असेल तर मुस्लिम शासकांनी केलं. आपला भारत देश लुटण्याचं काम केलं. आपल्या भारत देशातील हजारो मंदिरं पाडली आणि मस्जिदी त्या ठिकाणी उभ्या केल्या आणि या देशातील लाखो लोकांना मुसलमान बनवण्याचं काम केलं आणि इस्लाम धर्माचा प्रचार तलवारीच्या धाकानं केला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अलाउद्दीन खिलजी हा मुस्लिम शासक. यानं आपलं सोमनाथाचं मंदिर लुटलं होतं, मंदिरात गाय कापली होती. असा हा राक्षसी वृत्तीचा अलाउद्दीन खिलजी. त्याला संपूर्ण हिंदुस्थान हा मुस्लिम बनवायचा होता, इस्लामिक धर्मच त्याला करायचा. परंतु म्हणतात की पापाचा भोग हा भोगावाच लागतो बघा. त्याच पद्धतीने मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजीची मुलगी जी होती फिरोजा, या फिरोजानं हिंदू राजावरती प्रेम केलं. लग्न झालं नाही, परंतु हिंदू राजाच्या त्या मृत्यूनंतर या अल्लाउद्दीनची खिलजीची जी मुलगी आहे ती सती गेली बघा. रहस्यमय अशी प्रेम कहाणी. नुसती प्रेम कहाणीच नाही तर अल्लाउद्दीन खिलजीनी सोमनाथाच्या मंदिरावर केलेलं आक्रमण याच्याशी जोडलेली ही प्रेम कहाणी. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजी याचा चुलता जलालुद्दीन खिलजी हा दिल्लीचा सुलतान होता पहिला. आणि या जलालुद्दीन खिलजीनं आपल्या भावाच्या पोराला म्हणजेच अल्लाउद्दीन खिलजीला दिल्लीला आणलं आणि त्या ठिकाणी या आपल्या देशातील कडामाणिकपूर नावाचा जो भाग आहे त्याला जहागिरी म्हणून दिला, तो त्या ठिकाणी राहू लागला अल्लाउद्दीन खिलजी. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण पाहिलं असेल इतिहासामध्ये की जेवढे बी मुस्लिम शासक होते, जसा की हा औरंग्या पापी, भावाला मारलं, बापाला मारला आणि तो गादीवर बसला, तशाच प्रकारे हा अल्लाउद्दीन खिलजी सुद्धा होता. हा अल्लाउद्दीन खिलजी कडामाणिकपूर या ठिकाणी राहू लागला, जाहिरी करू लागला, परंतु याची पापी नजर संपूर्ण हिंदुस्थानवरती होती. त्याला वाटत होतं की मी कधी बनेल हिंदुस्थानचा बादशाह, आणि म्हणून त्यानं आपल्या चुलत्याला जलालुद्दीन खिलजीला एकदा प्रेमानं आमंत्रण दिलं, कडामाणिकपूरला बोलून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या चुलत्याचा खून केला बघा ह्या पाप्यानं. आणि हा अल्लाउद्दीन खिलजी बावीस ऑक्टोबर बाराशे शहाण्णवला सुलतान झाला दिल्लीचा. हा इतका क्रूर होता की याची नजर संपूर्ण पापी हिंदुस्थानवरती होती. ज्या ज्या भागामध्ये तो आक्रमण करायचा त्या भागातली मंदिरं पहिली जमीनदोस्त करत होता तो. एवढंच नव्हतं तर मंदिरातल्या मूर्त्या सुद्धा फोडून टाकत होता, वडारी ठेवली होती बरोबर अल्लाउद्दीन खिलजीनं. त्या ठिकाणच्या तरुण स्त्रिया अटक करत होता आणि लगेच आपल्या दरबारात तो चांगल्या चांगल्या स्त्रियांना घेऊन येत होता. म्हणजे ज्या राजाला हरवलं त्याच्या राणीला तो घेऊन यायचा, मुलींना घेऊन यायचा. एवढा पापी. सगळ्यात जास्त मुस्लिम धर्म जो भारतात आणला, म्हणजे सगळे हाणून मारून केलेत बघा हे. आता जे आहेत ना नव्वद टक्के, नव्वद नाही नव्याण्णव टक्के मुसलमान हाणून मारून झालेत, सगळे हिंदू आहेत. आणि अशी कामं अल्लाउद्दीन खिलजी सारख्या सैतानानं केलेली आणि त्याचं हे चाललेच होतं बघा. एवढा हिंदूंचा राग त्याच्या मनामध्ये होता की हिंदू नकोच असं त्याला वाटत होतं. आणि त्याच वेळी गुजरातमध्ये आपलं सोमनाथाचं मंदिर होतं.
हे सोमनाथाचं मंदिर अनेक मुस्लिम राजकर्त्यांनी लुटण्याचं काम केलं होतं बघा, कारण त्या ठिकाणी धन भरपूर होतं. आणि म्हणूनच या हैवान राक्षसाची नजर अलाउद्दीन खिलजीची सोमनाथाच्या मंदिरावर पडली हो. आणि सोमनाथाचं मंदिर लुटण्यासाठी दोन सरदार त्यानं पाठवलं दिल्लीवरून, हजारोंची फौज घेऊन. रस्त्यानं जाताना गावची गावं लुटली जात होती, मंदिरं पाडली जात होती, आया बहिणींची इज्जत लुटली जात होती. एवढा भयान प्रकार आपण वाचून बघा, अलाउद्दीन खिलजीचा इतिहास चाललेला होता. आणि अलाउद्दीन खिलजीचं सैन्य हे गुजरातच्या जवळपास येऊन पोहोचलं, परंतु गुजरातमध्ये जाण्यासाठी जालोर नावाचं एक राज्य होतं आणि ते होतं राजस्थानमधलं. हा सगळा भूभाग वाळवंटी. आणि हा जालोरचा राजा कन्नडदेव राजा महापराक्रमी एक प्रामाणिक राजपूत होता आणि त्याचा मुलगा वीरनदेव. आणि अलाउद्दीन खिलजीनी पत्र लिहिलं या कन्नड राजाला सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर युद्ध करत नाही, तुम्हाला कुठलाही आम्ही धक्का लावत नाही, परंतु आमचं सैन्य तुमच्या राज्यातून जाऊ द्या, ती परवानगी आम्हाला द्या. अहो हा जालोरचा राजा फार प्रामाणिक हिंदू राजा, त्यानं लगेच उत्तर दिलं अलाउद्दीन खिलजीला, अरे तू आमचं मंदिर लुटाय निघालाय आणि तुला रस्ता देऊ, आमच्या राज्यातून जायचं नाही, जायचं असेल तर युद्ध करावं लागेल आमच्याशी. राजाचं पत्र ऐकलं अलाउद्दीन खिलजीने आपल्या सरदाराला सांगितलं की त्याच्यावर लढू नका, तुमचा वेळ जाईल, कारण हा राजा पराक्रमी होता. आणि अलाउद्दीन खिलजींच्या सैन्यानं जालोरच्या बाजूने रस्ता काढला आणि ही सैन्य गुजरातच्या जवळ येऊन पोचलं. मित्रांनो, त्या ठिकाणी गुजरातच्या जवळ करणदेव वाघेला नावाचा राजा हिंदू होता आणि या करणदेव वाघेला बरोबर अलाउद्दीन खिलजींच्या सैन्याचं एक महाभयंकर त्या ठिकाणी युद्ध झालं. परंतु अलाउद्दीन खिलजीचं सैन्य जास्त असल्यामुळं करणदेव वाघेला याला त्या ठिकाणी हार पत्करावे लागले. संपूर्ण धनसंपत्ती लुटली करणदेवची आणि हे सैन्य संपूर्ण अहमदाबाद गुजरात भागामध्ये फिरलं, लुटालूट चालू झाली, आया बहिणींची इज्जती लुटाय चालू झाली. अलाउद्दीन खिलजीचं सैन्य सोमनाथाच्या मंदिरात पोचलं. मंदिरात पोचल्यानंतर मित्रांनो हजारो पुजाऱ्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली, मंदिरातच कापाकाप, मंदिर सगळं लुटलं. अलाउद्दीन खिलजीच्या सैन्यानं मंदिर पाडण्याचं काम चालू झालं. एवढंच नाही तर मंदिरातील भगवान शिवशंकराचं जे shivling आहे लात मारून या राक्षसांनी उखाडलं आणि shivling नेण्यासाठी एक गाय कापली आणि गायीच्या कातड्यामध्ये भगवान शिवशंकराचं shivling रक्तामध्ये बांधलं. हजारो स्त्रियांची इज्जत लुटली गेली. त्या ठिकाणचे राजे होते, राजांच्या राण्या होत्या, मुली होत्या तरुण, त्यांना सगळ्यांना कैद करण्यात आलं. असा तीन हजार मुली होत्या स्त्रिया कैद करून दिल्लीच्या दिशेनं चालवल्या होत्या हैवानानं. विचार करा तो प्रसंग किती भयानक होता. आणि ही जी बातमी आहे सगळी की सोमनाथाचं मंदिर लुटलं, पाडलं, shivling चालवलं, ही बातमी या राजस्थानमधला राजा कन्नडदेव या राजाला कळालं आणि त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. बघा, एवढा महापराक्रमी राजा. राजानं सभा बोलवली, आपल्या सगळ्या पराक्रमी सरदारांना त्या ठिकाणी बोलवलं आणि सांगितलं की अलाउद्दीन खिलजीला कोण अडवणार, सोमनाथाच्या मंदिरातलं shivling कोण माघारी आणणार, हजारो स्त्रियांना कोण सोडवणार त्या ठिकाणी. आणि कन्नडदेव हा जो राजा आहे, ज्या सभे जी सभा भरवली त्या सभेतून शेवटच्या बाकातून आवाज आला, राजन, मी अडवणार अल्लाउद्दीन खिलजाच्या सैन्याला, मी आणतो सोमनाथाचं shivling. आणि हा युवक दुसरा तिसरा कोणी नसून कन्नडदेव राजाचा राजपूत मुलगा हा वीरनदेव होता. बावीस वर्षाचं वय, सात फूट उंची, शंभर किलोच्या पुढे त्याचं वजन होतं, असा बलदंड शरीराचा हा युवक होता, अतिशय देखणा. आपल्या पिताश्रीची आज्ञा घेण्यासाठी पुढे आला आणि म्हणाला, पिताश्री, मी अडवतो या राक्षसाला. राजानं समजून सांगण्याचा प्रयत्न केला, युवराज तुम्ही छोटे आहात. वीरनदेव ऐकत नव्हता, परंतु वीरनदेवचा हा पराक्रम फार मोठा होता. राजाचा विश्वास होता. राजानं विचारलं, तुला सैन्य किती पाहिजे? वीरनदेवने सांगितलं, फक्त मला पाचशे पाहिजेत, ती माझी तुकडी. वीरनदेव पाचशे सैन्य घेऊन फक्त त्या अलाउद्दीन खिलजीच्या सैन्याला अडवाय गेला. कन्नडदेव राजानं आपल्या सैन्याला सांगितलं की वीस हजाराची फौज तयार करा, वीरनदेवच्या पाठीमागं आपण गपचिप जाऊ. तसं काय झालं तर आपण मदत कराय पाठीमागून जाऊ, परंतु सोमनाथाचं shivling या राजस्थानमधून पुढे गेलं नाही पाहिजे. प्रत्येक राजपुताचं मुंडकं कटलं तरी चालेल, परंतु shivling पुढे गेलं नाही पाहिजे. मित्रांनो, ही सगळी फौज पुढे गेली आणि अल्लाउद्दीन खिलजीची फौज मोठ्या आनंदात अगदी नाचत हे मुस्लिम तीन हजार स्त्रिया संपूर्ण धनसंपत्ती घेऊन जालोरच्या सीमेजवळ त्यांचा मुक्काम होता. मध्यरात्री झाली आणि वीरनदेवनं छापा टाकला. कारण मित्रांनो, हा भूभाग सगळा वाळवंटी होता. या मुसलमान सैन्यांना यात लढण्याचा अनुभव नव्हता. वीरनदेवनं छापा टाकला, कापाकापी चालू झाली. हा बावीस वर्षाचा युवक मुसलमानांच्या वरती तुटून पडला. या पाचशे वीरांनी, राजपूतांनी हजारो मुस्लिमांची मुंडकी कापली. आणि प्रथम त्यांचं जे काम होतं की भगवान शिवशंकराचं shivling सोडवायचं, भगवान शिवशंकराचं shivling त्यांनी ताब्यात घेतलं. अल्लाउद्दीन खिलजीचं सैन्य जीव वाचवून पळू लागलं. बघा, फक्त पाचशेच या ठिकाणी राजपूत होते, परंतु महापराक्रमी होते. तीन हजार तरुण स्त्रियांची त्या ठिकाणी सुटका करण्यात आली. मिळेल तेवढं धन माघारी घेण्याचं काम वीरनदेवच्या सैन्यानं त्या ठिकाणी केलं. आणि नंतर जे मिळालेलं धन आहे सोमनाथाचं लुटलेलं, हे परत माघारी घेतलं, ते shivling माघारी घेतलं आणि राजस्थानला आले. मित्रांनो, ही बातमी अल्लाउद्दीन खिलजीला समजली की सोमनाथाची लूट परत माघारी वीरनदेवने घेतली, कन्नडदेव राजानं. त्याला वाटलं कोण हे राजा असा महापराक्रमी. आणि मित्रांनो, याच्यानंतर त्यानं दोन वेळा सैन्य पाठवलं होतं त्या कन्नडदेव राजाला हरवण्यासाठी, परंतु दोनही वेळा त्या कन्नड राजानं अल्लाउद्दीन खिलजीला हरवलं होतं. परंतु शेवटी हा राक्षस, या राक्षसानं डाव टाकला की कन्नड राजाला मैत्रीचं एक पत्र पाठवलं आणि त्याला सांगितलं, तुझा मुलगा जो आहे राजपूत, वीरनदेव याला दिल्लीला पाठव मैत्रीच्या करारावरती सही करण्यासाठी. हे पत्र कन्नडदेव राजानं वाचलं. त्याला वाटलंच की हा राक्षस आहे, मुसलमान हा धोका देणार. राज्यातील सगळ्या मंत्र्यांनी सांगितले की राजन, वीरनदेवला पाठवू नका तुम्ही, हा नक्की धोका देणार आहे. परंतु वीरनदेवने त्या ठिकाणी सांगितलं की मी राजपूत आहे, घाबरला तर राजपूत कसला. आणि वीस हजाराची कडवी फौज घेऊन हा वीरनदेव त्या ठिकाणी दिल्लीला अल्लाउद्दीन खिलजीला भेटायला गेला. दरबार भरलेला होता. अल्लाउद्दीन खिलजीने आपल्या शेजारी बसाय घेतलं बघा. वीरनदेवने ओळखलं की हा राक्षस आहे आणि मला शेजारी बसायला घेतोय म्हणजे काहीतरी डाव आहे. आणि त्या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजीने सांगितले की तुला मुस्लिम धर्म स्वीकारावा लागेल आणि माझ्या मुलीवर लग्न करावं लागेल. आणि याच दरबारामध्ये हा बावीस वर्षाचा तरुण बलदंड बाहूचा देखना अल्लाउद्दीन खिलजीची मुलगी फिरोजाईने पाहिलं आणि ती त्याच्या प्रेमात पडली. वीरनदेवने अल्लाउद्दीन खिलजीला सांगितलं की मी मुस्लिम धर्म स्वीकारू शकत नाही. आणि त्या रात्री तो त्या ठिकाणी मुक्कामी राहिला. आणि त्याच रात्री फिरोजा या अल्लाउद्दीन खिलजीची मुलगी त्याला येऊन भेटली आणि झालेला प्रकार सांगितला. त्या मुलीलाही सांगितलं की मी मुस्लिम धर्म स्वीकारणार नाही, तुझ्याबरोबर लग्न करेल, परंतु इस्लाम स्वीकारणार नाही. त्या वीरनदेवचं वाक्य ऐकून ती युवती म्हणजे फिरोजा हसली आणि दुसऱ्या दिवशी वीरनदेव राजस्थानला परत निघून आला, म्हणजे आपल्या भागाकडे. परंतु या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजीला अपमान वाटला आणि अल्लाउद्दीन खिलजीनं ठरवलं की आता कन्नड देव राजाचं राज्य संपवायचं. आणि म्हणून या महापापी राक्षानं कलीमुद्दीन खान या सरदाराला पाठवलं दीड लाख फौज घेऊन या छोट्याशा राज्यावरती आक्रमण करायचं. इकडे कन्नड देव राजाला माहित होतं की आक्रमण आपल्यावरती होणार, तो तयारीत होता. महाभयंकर असं घनघोर युद्ध झालं त्या ठिकाणी. शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक राजपूत लढला आपलं राज्य वाचवण्यासाठी, आपला हिंदू धर्म वाचवण्यासाठी. परंतु फौज मोठी होती. कन्नडदेव राजाचा लढता लढता मृत्यू झाला त्या ठिकाणी. आणि नंतर वीरनदेवचा सुद्धा बघा मृत्यू झाला, कारण सैन्य अफाट पुढं होतं. आणि त्या ठिकाणी वीरनदेवचं मुंडकं कापलं बघा या कलीमुद्दीननी. आणि हे मुंडकं अल्लाउद्दीन खिलजीला न्यायचं होतं दाखवाय दरबारात, कारण त्यानं सोमनाथाची लूट अडवली म्हणून त्यांचा राग होता डोक्यात. तर मित्रांनो, जालोर जे ठिकाण आहे राजस्थानमधलं, पण राजा गेला, युवराज गेला, हार मानावी लागली त्या राज्याला. आणि त्या ठिकाणच्या ज्या स्त्रिया आहेत, होमकुंड तयार केलं बघा त्या ठिकाणी अग्नी, कारण त्या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजीचं सैन्य या स्त्रियांना घेऊन जाणार होतं. हा महापापी राक्षस होता. त्या राज्यातल्या प्रत्येक स्त्रीनं त्या अग्निकुंडामध्ये उडी टाकली आणि आपला अग्नीला देह अर्पण केला. परंतु या हिंदू स्त्रिया या हैवानांच्या हाती लागल्या नाहीत बघा. एवढी वाईट घटना, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं तर. आणि तो कलीम उद्दीन खान वीरन देवाचं मुंडकं घेऊन तो दिल्लीला गेला. आणि ही बातमी अल्लाउद्दीन खिलजीला समजल्यानंतर तो राक्षस हसू लागला. परंतु ही बातमी वीरनदेवच्या मृत्यूची त्याच्या मुलीला कळाली, फिरोजाला. कारण फिरोजाचं मनापासून प्रेम होतं, तिला दुःख झालं. आणि मित्रांनो, फिरोजानं अक्षरशः हिंदू राजपूतासाठी सती गेली, म्हणजेच यमुना नदीमध्ये तिने उडी टाकली. विचार करा, अल्लाउद्दीन खिलजी म्हणजे राक्षस, हिंदूंचा द्वेष करणारा, परंतु त्याची मुलगी हिंदूवरती प्रेम करणारी होती. हिंदू धर्म महापराक्रमी.
समोरूनच वार करणार छाताडावरती, मागून वार करणारी ही मराठ्यांची अवलाद नाही, हिंदूंची अवलाद नाही, लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, हजारो वर्ष मुस्लिमांनी राज्य केलं, इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं, त्याचं कारण आपण हिंदू एक संघटित नाही म्हणून. इंग्रजांनी राज्य कसं केलं? तोडाफोडा, आपल्यातली आपल्यात भांडणं लावून दिलं राज्य केलं. तसंच बांधवांना मुस्लिमांनी राज्य जे केलं ते आपल्यातले आपल्यात भांडणं लावून केले. राजे महापराक्रमी होते परंतु संघटित नव्हते. या भारत देशातलं एकमेव राज्य दख्खन म्हणजे हे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी संघटित ठेवलं म्हणून तर या औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या मातीत गाडता आलं, छत्रपती शंभूराजांच्यामुळं, छत्रपती शिवरायांच्यामुळं. विचार करा, म्हणून संघटित राहा. छत्रपती शिवरायांचा हा मूलमंत्र आहे, छत्रपती शंभूराजांचा मूलमंत्र आहे. आणि आम्हाला कमेंट म्हणून गर्वाने आम्ही हिंदू आहोत अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय भारत.